सप्रेम जय भीम. या ठिकाणी एक थोडक्यात सांगायचं आहे की प्रत्येक व्यक्तीला काही ना काही छंद आणि काही ना काही नाद असतात, परंतु आता हे प्रवचन करण्यात काय अर्थ नाही, मी डायरेक्ट कवितेला सुरुवात करतो. प्रिय मैत्रीण बायकोस, प्रिय मैत्रीण बायकोस, नवऱ्याने पुढे भीक मागावी आणि बायकोने मागे पदर पसरवावा हे तू मुळीच कधी करू नको. नवऱ्याने पुढे भीक मागावी आणि बायकोने मागे पदर पसरवावा हे तू कधी करू नको. मागच्यासारखं नवऱ्याच्या गळ्यात लोहणं बांधून फिरू नको. तुला शिकायचं असेल तर बिंदास शिक, तुला शिकायचं असेल तर बिंदास शिक, उगाच वयावर येऊन घसरू नको. अगं सावित्रीबाई फुलेंनी काय काय केलं त्यालाही थोडं विसरू नको. तुला आवडेल ते खुशाल परिधान कर, तुला आवडेल ते खुशाल परिधान कर, भलेही साडी घालू नको, पण एक सरांची बायको म्हणून तरी समाजामध्ये हसू नको. रांदा वाडा उष्टी काढा, रांदा वाडा उष्टी काढा यातच अडकून पडू नको. इंदिरा गांधी कल्पना चावलाला बघून नुसतीच हवेत उडू नको. घर मुलं प्रवास नोकरी, घर मुलं प्रवास नोकरी यामध्येच <clears throat> अडकून पडू नकोस, याच विश्वात मिरवू नकोस. घर मुलं प्रवास नोकरी याच विश्वात मिरवू नकोस. अगं आई बहिणीवर होणारे अत्याचार बघून मागे पाठ फिरवू नकोस. आता तूच पुढे हो, आता तूच पुढे हो, मागे वळून पाहू नको. कर्तृत्ववान स्त्रीचं <clears throat> स्त्रीच्या मागणं असणारं कर्तृत्व मला दिल्याशिवाय राहू नको. तूच मैत्रीण बहीण आई, तूच मैत्रीण बहीण आई अनंत काळासाठी विसरू नको. तूच मैत्रीण बहीण आई अनंत काळासाठी विसरू नको, पण क्षणभराच्या पत्नीसाठी कडी लावायला विसरू नको, कडी लावायला विसरू नको.
धन्यवाद.